ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या फॉरवर्ड लाईन परिसरात एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना रात्री उशिरा घडली आहे. चार ते पाच जणांच्या टोळीने ही हत्या केली आहे. पूर्ववैमनस्यातून ही हत्या झाल्याचा अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. राहुल जयस्वाल असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. इमलीपाडा परिसरात राहणारा सराईत आरोपी बाबू उर्फ पंजाबी मनोहर ढकणी त्याच्या दोन साथीदारांनी दोन हजार बावीस साली राहुल याची दुचाकीला आग लावून जाळली होती. त्यावेळी राहुल याने बाबू ढकणीवर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली. त्यानंतर बाबू ढकणी हा जेलमधून जामिनावर सुटला होता. त्यामुळे राहुल आणि बाबू यांच्यात दुश्मनी झाली होती. सदर गुन्हा मागे घ्यावा यासाठी बाबू ढकणी हा दबाव आणत होता. गुरुवारी पहाटे राहुल जयस्वाल याच्या घरावर आरोपी बाबू ढकणी, करण ढकणी आणि इतर चार ते पाच साथीदारांनी दगडफेक करून हल्ला केला. याविषयी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी राहुल आणि त्याची आई फॉरवर्ड लाईन चौकात पोहोचताच बाबू ढकणी याने धारदार चाकूने राहुल याच्यावर चाकूने हल्ला करत डोक्यात दगडी लादी टाकून जीवे ठार मारला. या घटनेनंतर आरोपी हे फरार झाले असून पोलिसांनी दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलाय. दरम्यान या घटनेनंतर फॉरवर्ड लाईन परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. आता पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. या घटनेनंतर सहाय्यक पोलीस उपायुक्त अमोल कोळी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे यांनी घटनास्थळी भेट देऊन दोन टीम तयार करण्यात आल्यात. अधिक तपास पोलीस करत आहेत. आकाश साने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.